नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. फालुदा बनवायचं म्हटलं म्हणजे शेवया बनवून घ्या किंवा मग तयार असतील तर त्या शिजवून घ्या. त्यासाठी लागणारे फळं आणि वेगवेगळे ड्रायफ्रूट्स हे सर्व तयारी करण्याची अजिबात गरज नाही. त्यासाठी आज आपण प्रीमिक्सचा वापर करणार आहोत. फालुदा प्रीमिक्स वापरल्यामुळे आपल्याला अगदी अर्ध्या तासात फालुदा खाण्यासाठी तयार होतो. आता समोर दिसतोय हा आहे गोंद, खाण्याचा गोंद आहे. याचे आपण लाडू बनवतो. हा शक्यतो हिवाळ्यात वापरतात आणि हा दिसतो हा चमकत नाही, याला म्हणतात गोंद कतिरा. हा आपण सरबत किंवा फालुदा अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण याला आहारात घेऊ शकतो. याने शरीराला थंडावा मिळतो. हा आपण आता पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. भिजत घालायसाठी भांडं मोठं घ्यायचं आणि पाणीसुद्धा भरपूर घालायचं, कारण तो भरपूर फुलतो. त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून रात्रभर भिजवू शकता किंवा पाच ते सहा तास सहज लागतात. इथे घेतलेला आहे आपण फालुदा प्रीमिक्समध्ये शेवया पण आहेत आणि साखर घालायची गरज नाही. यामध्ये सब्जा सीड्स पण आहेत. आता इथे आपण दोन लिटर दूध चांगलं तापवून घेतलेलं आहे. त्यातील चार भाग केलेले आहेत. चार भागांपैकी एक भाग आपण वेगळ्या भांड्यामध्ये घेतला आणि गरम दुधामध्ये हे पायनॅपल फालुदा प्रीमिक्स घातलेला आहे आणि छान उकळी येऊ द्यायची. दाटसर झालं म्हणजे आपल्याला एका भांड्यात काढून थंड होऊ द्यायचं आणि फ्रीजरमध्ये गार होण्यासाठी ठेवून द्यायचं. गार झाल्यानंतर आपला फालुदा खाण्यासाठी तयार होतो. आता दुधामधील दुसरा भाग घ्यायचा, हे गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये रोज फालुदा प्रीमिक्स घालायचं आणि उकळू द्यायचं. यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा घातलेला आहे. अगदी आपल्याला काही घालायची गरज राहत नाही. छान उकळी येऊ द्यायची. दाटसर झाल्यानंतर थंड होऊ द्यायचं. सुगंधसुद्धा खूप छान दरवळतो. आता इथे आपलं गोंदकतिरा छान फुललेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम त्याला पारदर्शकपणा आलेला आहे. तर पायनॅपल फालुदा आपला फ्रीजरमधून काढायचा, एका बाउलमध्ये साधा भरायचा आणि एका बाउलमध्ये गोंदकतिरा घालायचा. अशा प्रकारे आपण बाकीचे प्रीमिक्ससुद्धा बनवून तयार करू. केशर पिस्ता फालुदा आणि ड्रायफ्रूट्स फालुदा असे दोन प्रकारचे प्रीमिक्स वापरून आपण फालुदा तयार करून घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण कुठल्याही फ्लेवरचे फालुदा प्रीमिक्स आणायचे आणि असे ताबडतोब बनवून तयार करायचे. आता केव्हाही फालुदा खायचा असला म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारची तयारी करायची गरज नाही. अगदी लहान मुलंसुद्धा दुधामध्ये हे मिसळून थंड करायला ठेवू शकतात. आता इथे आपल्या आवडीनुसार फळं घ्यायचे, ते बारीक कापून एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये गोंदकतिरा घालायचा. आपल्याला आवडतील ते किंवा आपल्याजवळ असतील तेवढे फळं घ्यायचे, त्यामध्ये गोंदकतिरा घालायचा.
थोडी पिठी साखर घालायची आणि आपला सब्जा सीड्स पण घालायचे. आपण एक चमचा पिठी साखर आणि एक चमचा लिंबू सरबतचे प्रीमिक्स घातलेले आहेत. अशा प्रकारे गोंद कतिरा घालून आपण हे मिक्स फ्रूट खाऊ शकता. तसेच या पायनॅपल फालुदामध्ये सुद्धा आपण गोंद कतिरा घातलेला आहे, तो मिक्स करायचा आणि थंडगार फालुद्याचा आस्वाद घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने फालुदा रेसिपीज तयार केलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे प्रीमिक्स आणून फालुदा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.